इथे टिळक जाधव हा पूर्वाश्रमीचा बाबासाहेबांना मानणारा आणि या भागातला एक बाबासाहेबांचा अनुयायी म्हणून त्याने आत्तापर्यंत गेले 40-50 वर्षापासून इथे ते काम करते. आणि असे लोकांनी जर चांगले काही कार्यक्रम घेतले तर त्याला प्रोत्साहित करण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आमच्यासारख्यांनी यायला पाहिजे. कारण टिळक जाधव सारखे असे असंख्य कार्यकर्ते या रबाळे झोपडपट्टीत आहेत. ते कारण त्यांनी तन मन सर्व वापरून इथं ज्यांना कोणाला मोठा करायचं त्यांना मोठा करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे, पण स्वतः हे बॅकफुटला राहिले आणि अशा लोकांना फ्रंट फुटला आणण्याचं काम आम्ही आता शिवसेनेच्या माध्यमातून करणार आहे. या ठिकाणची भीमशक्ती आणि शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र येऊन आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत. आणि त्याचीच ही आज यांनी जे आरोग्य शिबिर इथे ठेवलेलं आहे त्याच्यासाठी मी व्हिजिट द्यायला. बघा, एक गोष्ट ध्यानात ठेवा, रबाल्यामध्ये मी काय वेळेस मी या ठिकाणी निवडणुकीला उभा होतो. रबाल्यामधला हा शाहू जी शाळा आहे तिथे तिकडचा भाग पण माझ्या वॉर्डमध्येच येतो. आता जे अंडरग्राऊंड जे भुयार बनवलेलं आहे आता ते कोणासाठी बनवलं नाही, काय बनवलं ते योग्य वेळ आल्यावर मी ते सांगेनच, ते पण माझ्या वॉर्डमध्येच येते. म्हणून या ठिकाणी फक्त माझं पहिल्यापासून एक कटाक्ष हेच आहे, कोण चांगलं करतं तर त्याला चांगलं करणाऱ्या माणसाला कोऑपरेशन करायचं, पण जास्त वेळ झालं की मग परत आम्हाला पण या गोष्टीत लक्ष घालायला लागतं आणि म्हणून मी या ठिकाणी आज आलेलो आहे.
या शिबिरामध्ये रबाळे आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रक्त तपासणी, मधुमेह तपासणी, नेत्र चिकित्सा, दंत चिकित्सा व इतर आरोग्य तपासणी करण्यात आली. त्याचप्रमाणे अल्पदरात चष्मे वाटप आणि मोतीबिंदू शस्त्रक्रियाविषयक मार्गदर्शन डॉक्टरांनी केले. कातकरी पाडा पंचशील नगर येथील समाज मंदिरात झालेल्या कार्यक्रमात परिसरातील नागरिक सोशल डिस्टन्सचे पालन करीत सहभागी झाले होते. या संदर्भात काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
मोफत शिबिर या ठिकाणी ठेवलेला आहे. उद्देश काय आहे की या ठिकाणचे जे गोरगरीब जनता आहे त्यांना दवाखान्यामध्ये, मोठ्या मोठ्या दवाखान्यामध्ये 40,000 50,000 ते डोळ्याच्या तपासणीचं आणि ऑपरेशनचं आहे, तेवढं लोक भरू शकत नाहीत आणि म्हणून या ठिकाणी मोफत ठेवलेले आहे. या ठिकाणी नेत्रबिंदूचा आहे, दातांचा आहे आणि सर्व प्रकारचे ब्लेड चेक करायचे. ते फार चांगलं आयोजन केले आहे. त्यांनी स्वतःही ते दवाखान्यामध्ये बऱ्याच लोकांचं काम करते ते आणि दवाखान्यामध्ये त्यांचं कॉन्ट्रॅक्ट पण आहे. बऱ्याच झोपडपट्टी विभागामध्ये <clears throat> दिघा धरून ते पूर्ण नव्या मुंबईमध्ये बऱ्याच झोपडपट्टीच्या लोकांचे ज्या ज्या ठिकाणी जर एखाद्या दवाखान्यामध्ये बिल जास्ती असेल, जर त्यांच्या ऐपत नसेल तरी तो हमेशा तो सहकार्य केलेला आहे आणि याच्या पुढेही करेल.
थोडी माहिती अशी देतो की लायन्स क्लब ऑफ ऐरोली ह्या परिसरात 1989 सालापासून कार्यरत आहे, जवळजवळ 35 वर्ष आता होतील.
आणि आमच्या क्लबचं जे मेन जे काम आहे ते आरोग्यविषयक सेवा देण्यामध्येच आम्ही गेले 20-25 वर्ष काम करतोय. गेले 20 वर्ष आम्ही या ठिकाणी ऐरोली परिसरामध्ये आम्ही मेडिकल अँड डायग्नोस्टिक सेंटर चालवतो. तर आरोग्य सेवा आणि उत्तम आरोग्य सेवा ही अल्प दरात कशी देता येईल लोकांना, गरजूंना, हे आमचं मेन काम असतं. त्याचप्रमाणे सध्या आम्ही आपल्या ऐरोली सेक्टर 1ला मेडिकल सेंटर चालवतोय. तिथे दंत विभाग हा DY rather Bharati Vidyapeeth दंत महाविद्यालय ते सांभाळतात. त्याचप्रमाणे तिथे रक्त तपासणी पण केली जाते. तिथे एक स्पेक्ट्रम नावाची एक लॅबोरेटरी आहे, ते सांभाळतात. तर अशी अविरत सेवा आमच्याकडून चालली आहे. कोरोना काळातली जी गोष्ट आपण केली ती आम्ही सातत्याने कोरोना काळात सर्वप्रथम सगळे क्लब मिळून आम्ही अन्नदान, कारण त्या काळात बऱ्याच लोकांच्या नोकऱ्या गेल्या किंवा लोक बाहेर जात होती, अशा वेळेला आम्ही पोलिसांच्या मदतीने वगैरे आम्ही अन्नदान मोठ्या प्रमाणात केले. आणि जसजशी कोरोना कमी झाला तर त्याप्रमाणे मग आम्ही मेडिकल कॅम्प्स पण घेऊ लागलो, कारण घरात बसून लोक डॉक्टरांपर्यंत पोचू शकत नव्हती. आणि लायन्स क्लब नेहमी गरजूंपर्यंत पोचतो, ही आमची खासियत आहे या क्लबची. तर त्याप्रमाणे आज आम्ही इथे आहोत. तर आजच्या दिवशी आम्हाला ब्रह्मज्योत महिला मंडळ पंचशील नगर रबाळे यांनी ही संधी दिली हा कॅम्प ऑर्गनाईज करण्याची, त्याबद्दल आम्ही आभारी आहोत त्यांचे. त्याचप्रमाणे ह्या कॅम्पमध्ये ज्यांना मोतीबिंदू झालेला असेल असं निदर्शनास येईल त्या सगळ्या गरजूंची आपण इथे एक मीटिंग बोलू त्यांच्या मुलांसोबत. त्यांना आपण एक्सप्लेन करू की मोतीबिंदू जर आपण ऑपरेट केला नाही तर पुढे फायनल म्हणजे अंधत्व जे येतं मोतीबिंदूमुळे तर ते होऊ नये म्हणून आणि आपण आपल्या पायावर उभं राहावं शेवटपर्यंत, या दृष्टिकोनातून ऑपरेशन गरजेचं आहे. ज्या ठिकाणी काही आर्थिक मदत लागेल ती पण आम्ही ऑर्गनाईज करू. पण आपला मेन मकसद आहे की या ठिकाणी काही ऑपरेशन होणे, जेणेकरून हा जो कॅम्प आपण ऑर्गनाईज केला आहे त्याचं खरोखरीच ज्याला आपण म्हणतो एंड टू एंड सर्व्हिस ती तेव्हाच संपेल जेव्हा मोतीबिंदू आपण ऑपरेट करू. त्याचप्रमाणे या ठिकाणी अजून दंत महाविद्यालयात पण काही मोठं काम असेल दातासंबंधीचं, जिच्यात हजारो रुपये लागतात बाहेर, तर आपण अशा केसेसना पण खारघरच्या दंत महाविद्यालयात नेऊ आणि त्या ठिकाणी मोफत त्यांचा इलाज होतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण इथे नागरिकांना आपण सांगणार आहोत आणि जाधव साहेबांच्या मार्फत आणि सगळ्यांच्या मार्फत आपण हे काम पुढे नेणार आहोत. Thank you.
बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी पंचशील नगरमध्ये जे आरोग्य तपासणी चालू करण्याचं म्हणजे मोफत आहे. आज श्रीमंत करू शकतो, गरीब करू शकत नाही, म्हणून छोट्या छोटा सुद्धा आपल्या डोळ्याचं नेत्र चांगल्या प्रकारे तपासून तो करू शकतो. अशा पद्धतीनं अमर जाधव यांनी हा आरोग्याचा आणि आमच्या धम्मज्योत महिला मंडळ यांच्या नेतृत्वाखाली हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि उद्घाटक विजयजी साहेब आले होते या ठिकाणी. आणि आम्ही नेहमीच या ठिकाणी 87 सालापासून जे कार्यरत आहोत, अनेक वेळेला शिबिर ठेवलेले आहेत आरोग्याचे आणि आजसुद्धा ते ठेवलेलं आहे महापरिनिर्वाणाचं औचित्य साधून आणि ते सक्सेस पण झालेलं आहे. आणि चांगल्या प्रकारे असंच आम्ही नेहमी नेहमी सहकार्य करू. तुम्ही नेहमी तुमचं सहकार्य आम्हाला पाहिजे आणि महिला आम्ही सज्ज राहून खांद्याला खांदा लावून आम्ही नेहमीच कार्य करतो आणि यापुढे सुद्धा आम्ही करू अशी मी ग्वाही देते.